श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेला सोने खरेदी केली असता धनसंपत्ती क्षय होत नाही अशी भावना असते. मात्र सोन्याचे वधारलेले भाव पाहता ते सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर राहील राहिलेले नाही. अशा वेळी पर्यायी कोणत्या वस्तू घ्याव्या जेणेकरून लक्ष्मी मातेची कृपा राहील आणि या वस्तूमध्ये धनसंपत्तीही राहील. तर त्यासाठीच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदीच्या ऐवजी कुठल्या पाच वस्तू आपण घरी आणू शकतो ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्या घरावरती राहील आणि सदैव माता लक्ष्मी आपल्यावरती कृपा करेल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा अक्षय तृतीया ही बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी आहे. या दिवशी सोने खरेदी करता आली नाही तरीही तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळू शकतो. त्यासाठी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर पाच स्वस्त पण धनसमृद्धीचे प्रत्यक्ष असणाऱ्या वस्तू खरेदी करून घरी घेऊन या. तर त्या वस्तू कुठल्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. अक्षय तृतीयेला सर्व सिद्धी योग आहे. अशा परिस्थितीत ज्या वस्तूंची खरेदी कराल ती वस्तू वृद्धिंगत होत जाईल, म्हणजेच वाढत जाईल, अर्थात असे शास्त्रात सांगितले आहे. म्हणून लोक सोन्याची खरेदी करतात. मात्र तुम्हाला सोने खरेदी जमली नाही तरी पुढील वस्तू तुम्ही विकत आणू शकता किंवा दान करू शकता. तुमच्या धनसंपत्तीत भ भरपूर भरभरून अशी वाढ होईल. तर नंबर एकची वस्तू आहे मातीचे भांडे. अक्षय तृतीयेला मातीची भांडी खरेदी करणे हे सोने खरेदी करणे इतकेच महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्ही सोने किंवा सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही घरी फुलझाडांच्या कुंडीसाठी माती किंवा एखादे मातीचे भांडे, माठ किंवा दिवासुद्धा खरेदी करू शकता. मातीशी आपले नाते आहे. जन्माला येतो ती माता आणि शेवट जिथे होतो ती माती. शिवाय आपले अन्न धान्यसुद्धा मातीतून उगवते. त्यामुळे मातीशी जुळलेली नाळ तुटू शकत नाही. म्हणूनच अशा मुहूर्तावर केलेले मातीचे पूजन अथवा दान लाभदायी ठरते. त्यासाठी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीची भांडी किंवा जे काही मातीपासून बनवलेल्या वस्तू असतात त्या तुम्ही खरेदी करून घरी आणू शकता. नंबर दोनचा पदार्थ आहे काप नंबर दोनची वस्तू आहे कापूस. शुभम करोती श्लोकात वर्णन आहे, तिळाचे तेल कापसाची वात दिवा तेवो मध्यवरात. अर्थात तिळाचे तेल कापूस हे सुबकतेचे लक्षण आहे. आपण बाजारातून आणलेला कापूस जरी कमी पैशात मिळत असला तरी शेतकऱ्याला त्यासाठी अनेक कष्ट उप घ्यावे लागतात आणि जेव्हा क कापसाची किंवा अर्थात कापूस येतो तो विकत शेतकरी धनवान होतो. म्हणून या दिवशी शुभ मुहूर्तावर श्रीमंती आपल्यालाही आपल्याही वाट्याला यावी म्हणून कापसाची खरेदी क करण्यास सांगितले जाते. तर नंबर तीनची वस्तू आहे पिवळी मोहरी.
पिवळी मोहरी अर्थात राई याला सोन्याचा दर्जा दिला आहे, कारण यापासून बनणारे तेल अत्यंत गुणकारी मानले जाते आणि आरोग्याला श्रीमंती म्हटले जाते. उत्तम आरोग्य मिळावे म्हणून या दिवशी पिवळी मोहरी अथवा पिवळ्या मोहरीचे तेल खरेदी करा आणि त्याचा वापर करून निरोगी शरीर मिळवा असे सांगितले जाते. कारण आरोग्य ही सुद्धा एक धनसंपत्ती आहे. त्यासाठी तुम्ही या दिवशी पिवळी मोहरीसुद्धा खरेदी करू शकता आणि घरी घेऊन येऊ शकता. नंतर चार नंबरचा आहे कवड्यांची माळ. का अक्षय तृतीयेच्या दिवशी भांडी खरेदी केली जाते. या दिवशी तांब्या पितळेची भांडी खरेदी केल्याने घरात धनसंपत्ती वाढते. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला आवडणारी कवड्यांची माळ खरेदी करून तिची पूजा करून तिजोरीत ठेवली तर उत्पन्नात वाढ होते असे ज्यो ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. कारण माता लक्ष्मी आणि कवड्यांचं खूप जवळचं नातं आहे. कारण कवड्या ह्या सुद्धा समुद्रात मिळतात आणि माता लक्ष्मी ही समुद्रदेवांचीच मुलगी आहे. त्यामुळे तुम्ही कवड्या ह्या सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करू शकता. नंबर पुढचा पुढची वस्तू आहे खडे मीठ. अक्षय तृतीयेला खडे मीठ अथवा जाड मीठ खरेदी करणे शुभ मानले जाते. खडे मीठ समुद्रातून मिळते. समुद्रमंथनातून देवी देवी लक्ष्मी पाठोपाठ मीठ बाहेर आले होते. म्हणूनच लक्ष्मी देवी ही समुद्रकन्या आणि तिच्या पाठीवर आलेले मीठ तिचा भाऊ मानला जातो. म्हणूनच आपण मीठ सांडले तरी क्षमा मागतो, जपून वापरतो. मिठात नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. म्हणूनच लादी पुसताना पाण्यात खडे मीठ टाका असे वास्तुशास्त्रात सांगितले जाते. असे मीठ अक्षय तृतीयेला आणून पूज पूजेमध्ये ठेव ठेवल्यामुळे तुम्हाला धनलाभ होतो आणि आर्थिक वृद्धी होते, तुमच्या धनसंपत्तीमध्ये भरभराट होते. त्यासाठी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी खडे मीठ म्हणजेच साक्षात देवी लक्ष्मीचा भाऊराया तुम्ही घरी आणू शकता. आणि अशा पद्धतीने या सर्व वस्तू म्हणजे सोने जर खरेदी सोने चांदीच्या वस्तू जर खरेदी करणे तुम्हाला शक्य नसेल किंवा ते तुमच्या आवाक्याबाहेर असेल तर तुम्ही नक्कीच या पाच वस्तू तुमच्या घरी आणू शकता. यामुळे माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा तुम्हा सर्वांवरती होईल आणि तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. त्यासाठीच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही या पाच वस्तू नक्कीच घरी घेऊन या. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.